हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण मसाला गिलकी बनवणार आहोत. मसाला गिलकी म्हणाल तर बनवायला अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि टिफिनसाठी तर बेस्ट अशी आहे, खायला तितकीच चविष्ट लागते आणि अगदी 10 मिनिटात बनवून तयार होणारी मसाला गिलक्याचीभाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी रेसिपी संपूर्ण पहा. चला सुरुवात. शक्यतो असे छोटे छोटे कवळे कवळेच गिलके घ्यायचे, म्हणजे भाजी छान लागते आणि अगदी पटकन शिजते. तर मी हे गिलके स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता कट करून घेते. अशा पद्धतीने तुम्ही गिलक्याचे 4 भाग करू शकता, पण ह्याच्यात व्यवस्थित मसाला भरता येत नाही, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, असं मधोमध गिलक्याला कट मारून घ्यायचा, म्हणजे आपल्याला ह्याच्यात व्यवस्थित असा मसाला भरला जातो आणि मसाला बाहेर पण नाही निघत. त्याच्यामुळे अशाच पद्धतीने मी असे एक एक कट मारून घेते गिलक्याला. साधारण एका गिलक्याच्या मी इथं 3 फोडी करीत आहे. हे पाहू शकता, सुरुवातीला समोरचा भाग काढून टाकायचा आपल्याला, देठाचा पण थोडासा भाग काढून टाकायचा आणि अशा एका गिलक्याच्या मी 3 फोडी करून घेत आहे आणि मधोमध कट देऊन घेत आहे. अशाच पद्धतीने मी सर्व गिलकी कट करून घेते. अशाच पद्धतीने सर्व गिलके कट करून घेतलेत मी. आता पाहू शकता इथे लगेच मसाला पण काढून घेतलाय. आता इथं मी शेंगदाणे घेतले, अर्धी वाटी शेंगदाणे अगदी थोडंसं तेल टाकून भाजून घेतले. तेलामुळे मसाला छान असा भाजला जातो. इथं अर्धा चमचा धने ते पण तेल टाकून भाजून घेतलेत. इथं 2 चमचे किसलेलं वाळलेलं खोबरं घेतलंय, ते भाजून घेतलंय आणि लसूणसुद्धा मी थोडंसं तेल टाकून भाजून घेतलाय. इथं कोथिंबीर घेतली, पण आपल्याला कोथिंबीर शेवट टाकायची. इथं तुम्ही थोडेसे जिरे टाकू शकता आणि आल्याचा तुकडा पण टाकू शकता. पण शक्यतो सुक्या भाज्यामध्ये आलं वापरण्याची गरज नाही पडत आणि अशा पद्धतीनेच हा मसाला व्यवस्थित असा छान चविष्ट बनतो. आता पाहू शकता एकदम असा मसाला बारीक करून घेतलाय मी. आपल्याला अशाच पद्धतीने एकदम बारीक असा मसाला करून घ्यायचा आहे, म्हणजे गिलक्याचीभाजी अशी छान मिळून येते. पाहू शकता आता हा मसाला मी एका ताटात काढून घेते. आपल्याला आता हा मसाला ताटात काढून घेतल्याच्या नंतर जी कोथिंबीर घेतली होती मी ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आपल्याला आता ही कट करून घ्यायची. कोथिंबीर आपल्याला छान अशी बारीक कट करून घ्यायची एकदम.
आपण इथं मसाला बारीक करून घेताना सुद्धा टाकू शकतो कोथिंबीर, पण अशा पद्धतीने नंतर टाकली तर आणखीन चविष्ट बनते. आता इथं मी अर्धा चमचा हळद, 1 चमचा घरचा मसाला आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि पाव चमचा लाल तिखट टाकले, चवीनुसार मीठ टाकले. आणि आता ही कोथिंबीर आपल्याला ह्याच्यातच टाकून घ्यायची आणि हा मसाला एकदम छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्ण मसाल्याला मिरची मसाल्याची मिठाची चव लागली पाहिजे, म्हणजे आपली भाजी तितकीच छान बनते. अशा पद्धतीने मी मसाला छान असा मिक्स करून घेतला आहे, पाहू शकता. आणि मसाल्याला रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. आता मी इथं अर्धा चमचा तेल टाकते त्याच्यात. तुम्ही तेलाच्या ऐवजी इथं पाण्याचा पण वापर करू शकता. अगदी अर्धा चमचा पाणी टाकून मिक्स करायचं, परंतु तेल टाकल्याने भाजीला छान अशी तर्रीदार भाजी बनते, त्यामुळे तेलच टाकायचं शक्यतो पाण्याच्या ऐवजी. आणि हे छान असं मिक्स करून घेतलंय. आता हा मसाला आपल्याला गिलक्यामध्ये अशाच पद्धतीने भरून घ्यायचा आहे. पाहू शकता एकदम असा मसाला दाबून दाबून छान प्रेस करीत भरून घ्यायचा आहे, म्हणजे गिलके शिजताना अजिबात मसाला बाहेर नाही निघणार. पाहू शकता मी इथं किती असं चांगलं दाबून असा मसाला भरते. ही भाजी बनवायला खूप साधी सोपी आहे आणि अगदी पटकन बनवून तयार होते आणि तितकीच चविष्ट सुद्धा लागते. ही अशाच पद्धतीने आपल्याला सर्व गिलक्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. पाहू शकता गिलक्यामध्ये मसाला असा व्यवस्थित भरला जातोय. अशा प्रकारे सर्व गिलक्यांमध्ये मसाला व्यवस्थित असा भरून घेतलाय. पाहू शकता असा मस्त अजिबात असा मसाला बाहेर निघणार नाही. आता मी गॅसवर कढई मांडली आणि कढईमध्ये आपल्याला इथं 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा जिरे टाकायचे. आपल्याला इथं मोहरीचा वापर अजिबात करायचा नाही, शक्यतो सुक्या भाज्यामध्ये मोहरी टाकायची नसते. इथं एक चिमूटभर हळद टाकली. आता आपण अगोदर पण हळद टाकलेली, त्यामुळे अगदी चिमूटभर टाकली. 4-5 कढीपत्त्याचे पानं टाकले आणि लगेच आपल्याला आता ह्या तेलात हे गिलके टाकून घ्यायचे. इथं गॅसची फ्लेम मी इथं लोच ठेवलेली आहे आणि अशा पद्धतीने सर्व गिलके कढईत टाकून घेतलेत आणि असे एकदा छान मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही उलथाण्याच्या साहाय्याने करा आणि आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि लो गॅसवरच हे गिलके 2 मिनटं छान वाफून घ्यायचे. 2 मिनिटानंतर पाहू शकता उलथाण्याने आपल्याला हे गिलके छान परतून घ्यायचे.
व्यवस्थित सगळीकडे गिलक्याला तेल लागलं पाहिजे. पाहू शकता अशा पद्धतीने छान गिलके परतून घेतलेत. आपल्याला आता गिलक्याच्या भाजीवर झाकण ठेवायचे. मी अशा पद्धतीने एक ताट घेतलंय, ते व्यवस्थित कढईवर बसलं जातं आणि ताटावर आता थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकून घेते. पाहू शकता पाणी असं छान गरम झालंय आणि पाण्याच्या वाफेनेच हे गिलके छान असे शिजले जातात. पाहू शकता गिलक्यात सुद्धा भरपूर प्रमाणात पाणी असतं आणि गिलके वाफेवर छान शिजले जातात. अगदी पाणी टाकायची पण गरज नाही पडत. एकदा मी आता झाकण काढून गिलके छान मिक्स करून घेतलेत आणि आपल्याला आता पुन्हा झाकण ठेवून ही भाजी लो गॅसवरच शिजून द्यायची. एक 3-4 मिनिटांनंतर परत मी झाकण काढले आणि परत एकदा भाजी छान मिक्स करून घेते. आणि आता आपण भाजी शिजली का चेक करूया. पाहू शकता गिलके छान प्रेस होतेत, म्हणजे भाजी छान शिजली. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ही भाजी एका प्लेटीत काढून घ्यायची आहे. अगदी 7 ते 8 मिनिटात भाजी शिजून तयार होते आणि खायला पण तितकीच चविष्ट लागते. ही भाजी आपण झटपट टिफिनला पण बनवून देऊ शकतो. नक्कीच एकदा अशा पद्धतीची मसाला गिलकी बनवून पहा. थोडीशी वरून कोथिंबीर टाकली. अगदी झटपट आणि कमी साहित्यात भरवा मसाला गिलकी बनवून तयार होतात. नक्कीच एकदा बनवून पहा. तुम्हाला अशाच टिफिन स्पेशल रेसिपी पाहण्यास आवडतील का? नक्कीच कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मस्त रेसिपीसोबत. Bye bye.